ठाण्यातील बहुतांश अपघाती मृत्यू हे खड्डे आणि रस्त्यांच्या खराब स्थितीमुळे नाही, तर वाहनचालक बेदरकार आणि निष्काळजीपणे वाहन चालवत असल्यामुळे झाल्याचा दावा ठाणे महापालिकेच्या वतीनं नुकत्याच उच्च न्यायालयात करण्यात आला आहे. ठाण्यात खड्ड्यांमुळे अनेक मृत्यू झाल्याचा आरोप करणाऱ्या बातम्यांची न्यायालयानं दखल घेतली होती. तसंच ठाणे महापालिकेला या प्रकरणी स्पष्टीकरण देण्याचे आदेश दिले होते. त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेचे शहर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांनी या प्रकरणी प्रतिज्ञापत्र दाखल केले. त्यात रस्ते अपघातांमुळे होणारे मृत्यू आणि दुखापतींच्या बाबत नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी न्यायालयाच्या आदेशानुसार समिती स्थापन करण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं आहे. त्यावेळेला तेरा जुलै दोन हजार पंचवीसच्या अपघाताचा संदर्भ देताना कासारवडवली पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात अपघात रस्त्यावरील खड्ड्यांमुळेच नाही तर संबंधित वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचं म्हटल्याकडे प्रतिज्ञापत्रात लक्ष वेधलं आहे. तर अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या प्रतिज्ञापत्राद्वारे या घटनेचा तपशील न्यायालयासमोर आधीच ठेवल्याचंही म्हटलंय. दुसरीकडे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकवीस वर्षाच्या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला. हा अपघात रात्री दहा वाजण्याच्या सुमारास नागला बंदर इथे झाला. एका अज्ञात वाहनानं तरुणाच्या दुचाकीला मागून धडक दिल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाल्याचा दावाही पालिकेनं केला आहे. शिवाय एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रकनं मागून दुचाकीला धडक दिल्यामुळे मनोज ठाकूर हा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला, परंतु त्याच्या मागे बसलेल्या स्वाती कदम यांचा या अपघातात मृत्यू झाला होता. तर दोन हजार एकोणीसमध्ये नोंदवलेल्या पाच मृत्यूंचा आणि घोडबंदर मार्गावरील अपघातांचा समावेश असलेल्या अनेक प्रकरणांबाबत पुरेशी माहिती उपलब्ध नव्हती, असा दावाही पालिकेनं प्रतिज्ञापत्रात केला आहे.